हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला वाळवणातील उपवासाची साबुदाणा बटाटा चकली दाखवणार आहे. ती तळल्यानंतरही छान कुरकुरीत होते बघा. चकली तयार करण्यासाठी आधी आपल्याला अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून झाल्यानंतर त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला साबुदाणा भिजेल इतपत घालायचं आहे आणि हे आपल्याला सात ते आठ तास झाकण ठेवून आपल्याला भिजवून ठेवायचे आहे. सात ते आठ तासानंतर आपल्याला गॅसवर एका पातेल्यात गरम पाणी करायला ठेवायचं आहे. ते पाणी उकळू द्यायचं आहे. बघा, साबुदाणा छान भिजला आहे आपला. साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे आणि त्यात आता उकळलेलं पाणी टाकायचं आहे. साबुदाणा भिजेल इतकंच पाणी टाकायचं आहे. याच्याने छान साबुदाणा शिजला जातो. आपल्याला गॅसवर शिजवायची गरज नाही आहे. मिक्स करून घेऊया आता. गरम पाणी टाकल्यानंतर असाच हा साबुदाणा रात्रभर भिजत ठेवायचा आहे. अर्धा किलो साबुदाण्याला दुपटीने म्हणजे एक किलो बटाटे मी उकडवून त्याची साल काढून घेतली बघा. आता आपल्याला हे किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहे, कारण आपल्या त्यात गाठी राहायला नको. क्रश करायचे नाही आहे, ग्रेट करायचे आहे, म्हणजे किसून घ्यायचे आहेत. अर्धा किलो साबुदाण्याला आपल्याला एक किलो बटाटे घ्यायचे आहेत आणि जर एक किलो साबुदाणा घ्यायचा असेल तर आपल्याला दोन किलो बटाटे घ्यायचे. बघा फ्रेंड्स, आपला साबुदाणाही छानच भिजलेला आहे, शिजवायची गरज नाही आहे याला. यात आपण आता किसलेला बटाटा घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. त्यात आता एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर मीठ आपल्या चवीनुसार टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स होणार नाही तर आपण हाताच्या साहाय्याने मिक्स केलं तर ते एकजीव होईल. तर तुम्ही शक्यतो हातानेच सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, झालं तयार. आता हे मिश्रण च चकलीच्या साच्यात भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला छतावर उन्हात एक प्लास्टिकच्या कागदावर ह्या चकल्या टाकून द्यायच्या आहे.
तयार केलेल्या चकल्या आपल्याला दोन तीन दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायच्या आहे. चकली बघा वाळवून अशी दिसते. बघा फ्रेंड, तयार झालेली चकली तेलात दुपटीने फुलत आहे. बघा झाली आपली चकली तयार. तर हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.